नमस्कार मित्रांनो, शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना शहरात भाजपमध्ये प्रवेश दिल्यानंतर भाजपने आता ग्रामीण भागात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री नरहरी झिरवळ आणि ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढविणाऱ्यांना पक्षात प्रवेश दिला आहे. याद्वारे भाजप आगामी निवडणुकांसाठी स्वबळाची तयारी करत मित्रपक्षांसह देत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. या घटनाक्रमावर भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांनी भाष्य करताना अजब दावा केला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षांतराला सुरुवात झाली आहे. दरम्यान सोमवारी सिन्नर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीतर्फे निवडून लढलेले उदय सांगळे आणि दिंडोरी विधानसभा निवडणूक लढणाऱ्या सुनीता चारस्कोर यांच्यासह माजी आमदार रामदास चारकोस यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. सिन्नरचे राष्ट्रवादी गटाचे ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे आणि दिंडोरीचे नरहरी झिरवळ हे मंत्री प्रतिनिधित्व करतात. या पक्षांतरात कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. यापूर्वी नाशिक शहरात शिवसेना ठाकरे गटाकडून शिवसेना शिंदे गटाकडे नेते व माजी नगरसेवकांचा जाणारा प्रवाह त्यांनी भाजपकडे वळवला होता. विधानसभेसह पुढील सर्व निवडणुका स्वबळावर लढण्याच्या उद्देशाने भाजपने जोरदार तयारी चालवली असून मित्रपक्षांशीही राजकारण खेळले जात आहे. या संदर्भातील प्रश्नावर महाजन यांनी भाष्य केले. दरम्यान दिंडोरी आणि सिन्नरमधील पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्त्यांच्या प्रवेशाचा आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत भाजपला उपयोग होणार आहे. विरोधात असताना ही मंडळी गुण गातील, तारीफ करतील असे अपेक्षित नाही. विरोधात असताना ते आमच्याच विरोधात बोलतील. त्यांना आता मुख्य प्रवाहात यावे असे वाटेल. देशात भाजपा सर्वात मोठा पक्ष आहे, त्यामुळे त्यांना पक्षात घेण्यास कोणाचीही हरकत नसावी, असे महाजन यांनी म्हटले आहे. मात्र या पक्षांतरानंतर अजित पवार गटाला मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.